नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण अतिशय रुचकर आणि पौष्टिक अशी बाजरीची भाकरी बनवणार आहोत. हिवाळ्यामध्ये आपण उष्ण पदार्थ हे शरीरात ऊर्जा निर्माण करण्यासाठी खातो, त्यामुळे हिवाळ्यामध्ये बाजरीची भाकरी काय असतं त्याच्यामध्ये पचायला अगदी हलकी असते, उष्ण असते आणि चवीला रुचकर असते, पौष्टिक असते. म्हणून थंडीच्या दिवसामध्ये आपण ही बाजरीची भाकरी जरूर खाल्ली पाहिजे. चला तर अशी टमटमीत फुगलेली आणि अतिशय रुचकर अशी खमंग खुसखुशीत अशी ही बाजरीची भाकरी कशी बनवायची हे आज या चॅनेलवरती पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं बघा, इथं तुम्ही पाहू शकता मी इथं परात घेतलेली आहे आणि परातीच्या खाली आपण काय करायचं, एक कापड ठेवायचं, म्हणजे आपली परात हलणार नाही, आपल्याला व्यवस्थित अशी भाकरी थापता येईल. यासाठी आपण परातीखाली काय ठेवायचं, एखादं कापड ठेवायचं. चला तर यामध्ये मी आता एक चाळण घेणार आहे आणि आपण पीठ चाळून घेऊया. इथं मी सात ते आठ भाकरी होतील इतकं मी पीठ घेणार आहे, म्हणजे फुल दोन वाट्या इथं पीठ जर घेतलं तर आपल्याला इथं स-, सात ते आठ नऊ अशा भाकरी सहजच होऊ शकतात. म्हणजे ह्या भाकरी अगदी पातळ पातळ असतात. चला तर आता इथं आपण सगळ्या आपण जे पीठ आहे ते पीठ छान असं चाळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकता, अगदी मऊ असं पीठ हे मी गिरणीतून दळून आणलेलं आहे. आणि आता काय करायचं, ह्यामध्ये फक्त चवीपुरतं अगदी थोडंसंच आपण इथं मीठ टाकणार आहोत आणि मीठ टाकून सगळं पीठ आपण एकजीव करून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. बघा एकदम पाणी ओतायचं नाही किंवा पाणी ओतण्याची गडबड करायची नाही, थोडं थोडं पाणी घालून आपण छान असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. जशी ज्वारीची भाकरी आपण बनवतो त्याला आपल्याला काय घ्यावी लागते, उकड घ्यावी लागते, पण ही जे पीठ असतं ते पीठ चिकट असतं, त्यामुळं या पिठाला आपल्याला उकड वगैरे काही काढता काढायची गरज नाही, म्हणजे उतवणी वगैरे आपण म्हणतो तसं पण घ्यायची काही गरज नाही. चला तर असं थोडं थोडं पाणी घालून छान असा हा गोळा मळून घ्यायचा आहे. मी माझ्या अंदाजानं म्हणते तर ज्वारीच्या पिठाची आपण भाकरी बनवतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्टसर आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. बघा दोन्ही हाताचा वापर करून जेवढं तुम्ही पीठ हे मर्दून घ्याल तेवढी आपली भाकरी ही खुसखुशीत बनणार आहे. त्यामुळं होता होईल तेवढं भरपूर प्रमाणामध्ये आपण ही पीठ मळून घ्यायचं आहे. आता पीठ मळून झालेलं आहे, त्यातला एक छोटा गोळा काढून मी घेतलेला आहे. पुन्हा एकदा थोडं थोडं पाणी लावून मी हा गोळा छान असा मर्दून घेणार आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीनं व्यवस्थित असं हे पीठ आपण मर्दून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, जेवढं तुम्ही पीठ हे मर्दून घ्याल तेवढी आपली भाकरी ही खुसखुशीत आणि टमटमीत फुगलेली बनणार आहे.
चला तर असं छान मी असं इथं एक गोळा मर्दून घेतलेला आहे, पीठ छान असं मळून घेतलेलं आहे. आता याचा छान असा गोल गोल रोल बनवून आपण एक पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आणि काय करायचं, हातावरती थोडंसं त्याला आकार द्यायचा, म्हणजे व्यवस्थित असं गोल आकार द्यायचा. आणि इथं तुम्ही पाहू शकता मी इथं तीळ घेतलेले आहेत. तीळ हे थंडीच्या दिवसात जरूर खावे आणि बाजरीच्या भाकरीवरती तर अतिशय सुंदर असे हे तीळ लागतात, त्यामुळं तीळ हे भरपूर प्रमाणामध्ये आपण ह्या बाजरीच्या भाकरीला लावायचे आहे. व्यवस्थित असं हे एका गोळाला आपण हे तीळ लावून घ्यायचे आणि थोडंसं पीठ आपण टाकून घ्यायचं. आणि तुम्ही पाहू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवते, ज्या बाजूने आपण थापणार आहोत भाकरी त्यावर त्या बाजूला आपण तीळ लावून घ्यायचे आहे आणि खालच्या बाजूला आपण काय करायचं आहे, पीठ लावायचं आहे आणि व्यवस्थित अशी ही भाकरी थापून घ्यायची आहे. बघू शकता एक थोड्या वेळानंतर आपण पी थोडी भाकरी थापली की काढून बघायचं आणि व्यवस्थित नंतर आणि आपण ही भाकरी थापून घेणार आहोत. बघा उरलेलं पीठ आपण बाजूला काढून घेऊ शकतो. नंतर दोन्ही हाताचा वापर करून त्याला व्यवस्थित असा गोल आकार देऊन गोल शेप देऊन आपण व्यवस्थित अशी ही गोल गोल अशी भाकरी आपण थापून घ्यायची आहे. जसं आपल्याला पीठ भाकरी थापता येते त्या पद्धतीने तुम्ही थापू शकता. बघा व्यवस्थित अशी ही मी छान अशी गोल एकदम साईजमध्ये ही भाकरी थापलेली आहे. आता गॅसवरती एक मी तवा गरम करायला ठेवला होता. लगेचच आपल्याला ही भाकरी त्यामध्ये टाकायची आहे. जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, वरून थोडंसं ह्याला पाणी लावायचं. पाणी थोडंसं असं म्हणजे सुकत आलं की लगेचच आपण ही भाकरी उलटून घ्यायची आहे. बघा तुम्ही पाहू शकता मी तीळ कोणत्या बाजूला लावलेला आहे तुम्ही पाहू शकता. बघा आता त्यानंतर मी अजिबात उलथाण्याचा वापर करणार नाही. इथं तुम्ही पाहू शकता मी अगदी हातानं देखील सहज ही भाकरी मी उलटून टाकलेली आहे. तुम्ही पाहू शकता म्हणजे पीठ आपलं अतिशय सुंदर असं बनलेलं आहे, व्यवस्थित असं पीठ हे मळलं गेलेलं आहे. बघा तुम्ही थोडं थोडं आपण भाकरी पचत आली की लगेचच आपण गॅस मोठा करायचा आहे इथं आणि त्यानंतर थोडं थोडं आपण ही व्यवस्थित अशी ही भाकरी भाजून घ्यायची आहे. एका बाजूने व्यवस्थित अशी भाजली आहे का बघून नंतरच आपल्याला ही भाकरी पलटी करायची आहे. तुम्ही पाहू शकता. बघा असं व्यवस्थित गोल गोल फिरवून आपण ही भाकरी तव्यावरती भाजून घेणार आहोत. आपण पहिली भाकरी ही काय केलेली आहे, तव्यातच भाजून घेतलेली आहे. नेक्स्ट आपण जी बनवणार आहोत ती आपण अग्निवरती भाजणार आहोत. चला तर आता इथं व्यवस्थित अशी खमंग अशी खरपूस अशी ही भाकरी आपण भाजून घेतलेली आहे. अजिबात डागवलेली नाही किंवा कुठंही चिरलेली नाही, तुम्ही पाहू शकता. आता ही भाकरी आपण काढून घेणार आहोत. तुम्हाला मी दुसऱ्या स्टेपमध्ये देखील भाकरी इथं करून दाखवत आहे. तुम्ही पाहू शकता उरलेलं जे परातीमध्ये पीठ होतं ते देखील मी त्यामध्ये ॲड केलेलं आहे. व्यवस्थित असं मर्दून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित छान असा गोळा बनवून तीळ भरपूर प्रमाणात लावून व्यवस्थित अशी ही मी भाकरी भा थापून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता मी तीळ कोणत्या बाजूला लावलेला आहे, लक्षात ठेवायचं आहे. एक एक जण काय करतात, दोन्हीही साईडला तीळ लावतात, पण तसंही चालू शकतं, पण वरच्या बाजूला थोडंसं तीळ जास्त लावायचं, अगदी सुंदर दिसते, खायला देखील अतिशय रुचकर लागते. चला तर इथं व्यवस्थित अशी ही आपण भाकरी थापून घेतलेला आहोत. लगेचच तव्यामध्ये टाकायची आणि थोडं थोडं पाणी लावायचं आणि लगेचच उलटवून घ्यायची. बघा आता ही जी भाकरी मी बनवलेली आहे ती आपण आता अग्नीवरती भाजणार आहोत. तुम्ही पाहू शकता अतिशय मस्त अशी ही भाकरी बनलेली आहे, टमटमीत फुगलेली आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते, बघू शकता अगदी रुचकर खुसखुशीत अशी ही आपली भाकरी इथं बाजरीची बनून तयार आहे. चला तर या दिवसामध्ये, या थंडीच्या दिवसामध्ये, हिवाळ्यामध्ये उष्ण पदार्थ हे जरूर खावेत. म्हणजेच बाजरीच्या भाकरीमध्ये उष्णता खूप असते आणि त्यामुळे बाजरीची भाकरी पचायला अगदी हलकी असते, चवीलाही असते, रुचकर असते. बघा तुम्ही या दिवसामध्ये ही बाजरीची भाकरी नक्की बनवून खावा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर इथे सगळ्या आपण भाकरी बनवून घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. मी त्यातली एक तुम्हाला भाकरी ना काढून दाखवते, म्हणजे वरचं जे पापड आहे ते काढून दाखवते. बघा तुम्ही पाहू शकता कुठेही त्याला चिरा पडलेल्या नाहीत, भाकरी आपली अगदी मस्त अशी बनलेली आहे. तुम्ही पाहू शकता त्याचं जे वरचं जे पापड आहे ते अगदी सहज निघतं, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी दाखवते. बघा कुठेही भाकरी चिकटलेली नाही, चिरलेली नाही, अतिशय खमंग आणि खुसखुशीत अशी ही आपली भाकरी बनवून तयार आहे. आपण कोणत्याही भाजीबरोबर ही भाकरी सर्व करू शकतो आणि थंडीच्या दिवसामध्ये तर अशी भाकरी जरूर करून खावी. चला तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि वेगवेगळ्या.